नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्राची लाडकी भरती म्हणजे पोलीस भरती. सगळे तरुण या भरतीची वाट पाहत आहात आणि आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की दहा हजार रिक्त पदे जे आहेत तर हे नजीकच्या भविष्यामध्ये येणार आहेत. नजीकच्या भविष्य म्हणजे त्याची तारीख काय असणार आहे किंवा टेंटेटिव्हली अंदाजे महिना तरी मी तुम्हाला आज सांगणार आहे. सोबतच या पोलीस भरतीची तयारी कशी करायची, लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला काय काय विचारलं जाणार आहे, कोण कुठला कुठले सब्जेक्ट आहे, सब्जेक्टमध्ये डिटेल्ड टॉपिक काय आहेत, ए टू झेड डिटेल माहिती तुम्हाला या आजच्या या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर चला आजचा हा व्हिडिओ पाहूया. आता यामध्ये सगळ्यात अगोदर अंदाज असा आहे म्हणजे दहा हजार पदं जे आहे ना तर हे जवळपास निश्चित झालेले आहे. दहा हजार पदामध्ये काय काय असणार आहे, पोलीस कॉन्स्टेबलचं पद आहे, ड्रायव्हर आहे, बँड्समन आहे आणि जेल कॉन्स्टेबल इत्यादी पदं या अपकमिंग महाराष्ट्राच्या लाडक्या भरतीमध्ये होणार आहे. आता ही जाहिरात कधी येणार आहे? जाहिरात येण्याची शक्यता जी आहे ना तर ती जून किंवा जुलैमध्ये येणार आहे. आज आता आजची किती तारीख आहे? सात आठ आठ जून आहे. या जूनमध्ये किंवा जुलैमध्ये ही काय होणार आहे, ही जाहिरात येणार आहे. ऑनलाईन अर्ज जे आहे तर ती होण्याची शक्यता ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये होईल आणि मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा ज्या आहेत तर त्या सप्टेंबर ऑक्टोबर नंतर होऊ शकतात किंवा गणेशोत्सवानंतर तुमची ही जी आहे तर ही तयारी होईल. ठीक आहे. पुढं आता पदनिहाय पद म्हणजे माहिती काय काय आहे यामध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं की पोलीस शिपाई कॉन्स्टेबल सर्वाधिक पगार यामध्ये असणार आहे. पगार किती, अठ्ठावीस हजार ते चौतीस हजारापर्यंतचा पगार मिळतो. Then वाहन चालक जे आहे, वाहन चालक म्हणजे ड्रायव्हर कॉन्स्टेबल, त्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्स गरजेचं असतं, वाहन परवाना आवश्यक आहे आणि त्यासाठी पगार तीस हजार मिळतो. बँड्समन आणि जेल पोलीस आहेत यांना जे म्युझिक इन्स्ट्रुमेंट आहे, वाद्य वाजवण्याचा अनुभव आवश्यक असला पाहिजे, अशा प्रकारची ही पदनिहाय माहिती आहे. यासाठी शिक्षण तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता काय, जसं की तुम्हाला सांगितलं बारावी पास असणं गरजेचं आहे, मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे आणि वय वर्ष तुमचं अठरा ते अठ्ठावीस असायला पाहिजे. मागासवर्गीयांना पाच वर्ष सूट यामध्ये दिलेली आहे किंवा असणार आहे. शारीरिक पात्रता यामध्ये बघा एकशे पासष्ट सेंटीमीटर काय असायला पाहिजे, तुमची उंची असायला पाहिजे, छाती एकोणऐंशी सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर तुमची फुगून असायला पाहिजे आणि सहा मिनिटात धावण्याचं तुमचं काय असायला पाहिजे, जे टार्गेट आहे तर ते झालं पाहिजे. महिलासाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरची उंची आहे आणि आठ मिनिटामध्ये तुमचं सोळाशे मीटर झालं पाहिजे. नाव आता मैदानी चाचणी, मैदानी चाचणीमध्ये काय काय आहे, निवड प्रक्रिया जी आहे ती जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर मैदानी चाचणी होईल, तुमचे जे काही इव्हेंट्स आहे तर ते इव्हेंट्स यामध्ये होतील. नंतर तुमची लेखी परीक्षा होईल. लेखी परीक्षेमध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि सामान्य ज्ञान असे चार विषय आहेत आणि नंतर मग शेवटी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि नंतर मग तुमची जॉईनिंग होते. लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम थोडक्यात समजून घेऊया. लेखी परीक्षेमध्ये गणितामध्ये तुम्हाला काय काय आहे, टक्केवारी, व्याज, नकाशा, ठीक आहे, इत्यादी तुम्हाला काय आहे की हे मेन मेन ॲस्पेक्ट आणि पॉईंट्स आहे. बौद्धिक क्षमता, बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला तर्क, दिशा, ज्ञान, आकृती, सिरीज हे सगळे प्रश्न जे आहेत तर तुम्हाला यामध्ये विचारले जातात. मराठी व्याकरणमध्ये तुम्हाला वाक्यप्रचार, म्हणी, पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांच्या जाती, अलंकार, समास या सगळ्या गोष्टी काय तुम्हाला विचारल्या जातात. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला चालू घडामोडी, संविधान आणि भूगोल, महाराष्ट्राचा विशेष करून जास्त भूगोल तुम्हाला यामध्ये काय केलं जातं, विचारलं जातं. अशा पद्धतीचा हा कारभार आहे. आणि आचारसंहिता आणि जाहिरात विलंब. बघा आता आता आपल्याकडे स्थानिक स्वराज्याच्या काय येणार आहे की निवडणुका येणार आहेत. ठीक आहे, स्थानिक स्वराज्याच्या आता हे मे जूनमध्ये हा अडथळा होता, पण स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आहेत आता सप्टेंबरमध्ये येणार आहे, तर त्याच्या अगोदरच तुम्हाला याची जाहिरात दिसेल. भलेही आचारसंहिता लागली तरी काय म्हणता येईल की ही जी भरती प्रक्रिया जी आहे ना तर ती चालू राहते. म्हणजे आचारसंहितेमध्ये तुम्हाला नवीन जी आर म्हणा किंवा नवीन योजना या लागू करता येत नाही, कारण इलेक्शनमध्ये या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुमच्या फेवरमध्ये काम करू शकतील, म्हणून ही आचारसंहिता ठरलेली असते. ना आता ही जी जाहिरात आहे तुम्हाला जून जुलैमध्ये तुम्हाला शंभर टक्के ही काय आहे दिसणार आहे. ना विद्यार्थ्यांना एक सूचना मी देऊ इच्छितो की तुम्ही आतापासूनच तयारी करा. रनिंग, ठीक आहे, रनिंग आणि मॉक टेस्टची तयारी ठेवा. हे जे शरीर देवानं तुम्हाला सुंदर दिलेलं आहे ना, याच्याच हिमतीवर, याच्याच जोरावर तुम्ही पोलीस होणार आहात. इथे काय आहे हे पण तुमचं मायने ठेवणार आहे, म्हणून आतापासूनच तयारी करा. महापोलीस जी ओ व्ही डॉट इनवरती लक्ष ठेवा. जुने पेपर वाचून काय करा की तयारी तुमची आणखी बळकट होईल. शेवटचा झक्का सांगतो, पोलीस व्हायचं आहे ना तर मग तयारी आजपासून करा. जाहिरात आली की मग पाहू असं म्हणणारे आजच या स्पर्धेच्या बाहेर आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला यानंतरच्या पुढच्या व्हिडिओत भेटेल मी. बाय.